हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तुमचा दिवस खूप आनंदात जाओ, दिवसाची सुरुवात छान हो. आणि हो, तुम्ही व्हिडिओमध्ये काही कमेंट करता, लाईक करता, मला खूप बरं वाटतं. म्हणजे आपली एक फॅमिली आहे आणि त्याच्यामध्ये आपण गप्पा मारतो. कधी मी काय शेअर करते, काय सांगत असते, मग ते तुम्हाला कधी आवडतं किंवा तुमची मतं तुम्ही सांगता. आणि काही जणी आहेत ना, त्यांनी रोज रोज कमेंट्स करतात प्रत्येक व्हिडिओला. मग कसं एक बॉन्डिंग होऊन जातं. आणि कधीतरी त्यांनी कमेंट्स नाही केली तर असं वाटतं काय झालं, सगळं ठीक तर असेल ना. म्हणजे हे काय म्हणतात ना, एक यूट्यूब फॅमिली आहे, मग आपल्याला चिंता पण वाटते, काय झालं 2-3 दिवस झालं, 2-3 व्हिडिओना कमेंट्सच नाही आली, बरं आहे का, किंवा काय आपलं काही चुकलं का, असंही होतं. कारण आपण कसं एक प्रकारचं काय म्हणतात शेअरिंग झालं आहे. वा, मी पण आतुरतेने कधी माझा vlog टाकते असं मला होतं, तुम्हाला पण होत असेल. तर असंच चालू राहू दे आपलं कन्व्हर्सेशन. बरं, आज केल्या आहेत मस्तपैकी इडल्या. आणि विशेष म्हणजे आज माझा ना तो साडीचा ड्रेस शिवून झाला आहे, त्याचा फोन आला. बघूया आज वेळ मी आता घेऊन येते, कारण झाला म्हटलं की कधी आणते असं होतं. आणि मी त्याला विचारलंच नाही, त्यांनी स्वतःहून मला मेसेज केला. तर एरवी कसं गेलं नाही झालं, नाही झालं, नाही झालं, अशा फेऱ्या माराव्या लागतात. यावेळेला मी त्याला सांगितलं होतं, मी काय बाबा तुला फोन करणार नाही, तूच मला करायचं. बघूया आता, चला भेटूया संध्याकाळी. आले, फ्रेश झाले, अहो पण आले, दोघांचा पण चहापाणी झाला. आणि लक्षात आलं की दळण करायचं आहे. म्हणजे जेमतेम गव्हाचं पीठ आहे, एक वेळच्या चपात्या होतील. आणि गावावरून गहू आणले ते तुम्हाला माहिती आहे, आमची खुफिया जागा टाकीत भरून ठेवले जातात, ते काढते आणि पहिलं दळण करायला देते. आईने ज्वारी आणि सासूबाईंनी गहू असं शेतातलं सगळं दिलं होतं. आणि तुम्हाला माहिती आहे गावच्या गोष्टी, मला किती त्याच्याबद्दल प्रेम आहे. म्हणजे मी सतत बोलत असते ना गावच्याबद्दल, तुम्हीच कंटाळणार आता, पण काय करणार. तर ते गावचे आता हे टप्पोरे गहू, आहा हा, ते दाणेदार असे गहू बघूनच मला मनाला खूप आनंद झाला आहे. त्याचं मी छान असं निवडून वगैरे घेणार आणि मग दळायला देणार आणि त्याच्यात चपात्या कधी खाईन असं झालं आहे. शेवटी काय, आपल्या शेतातलं ते आपल्या शेतातलं, हो की नाही. सगळं दळण वगैरे करून झालं आहे, आता चक्कीत जायचं आहे. आणि थोडं वीकेंड असलं की थोडं निवांत असते, तुम्हाला माहिती आहे ना. आणि आज काय स्वयंपाक, तुम्ही म्हणाल काय बाई स्वयंपाक करतच नाही, सारखी स्वयंपाकाला बुट्टी मारते. आज जायचं आहे बाहेर जेवायला, मग दळण ठेवायचं आणि तिथूनच तसंच जायचं असं ठरवलं आहे. त्याच्यामुळे आता मी निवांत थोडा वेळ छान अशी आरामात बसणार आहे, माझं माझं मोबाईलवरती काय काय बघणार आहे. एरवी कसं काही करायला मिळत नाही, जे आलं की जेवायचं, जेवण बनवायचं, वॉकला जायचं, पटपट जेवायचं, दुसऱ्या दिवशीची तयारी असं असतं. पण आता थोडं स्वतःला पण वेळ मिळतो, थोडं मलाही वाटतं कधीतरी काय पाहावं, एखादा मूवी बघावा किंवा एखादी वेबसिरीज असते, कधी काय यूट्यूबचे व्हिडिओ असतात, vlog असतात. तर आता मी मस्तपैकी अर्धा पाऊण तास छान हा असा एन्जॉय करणार आहे. आणि मग जायचं dinnerला. तर कुठे जायचं आहे, काय करायचं जायचं ते काय ठरवलं नाही, बघूया ठरवतील ते अहो, मग बघू नेतील तिकडे जायचं आणि खायचं. चला आता निघालो आहे dinnerला. त्याच्या आधी दळण टाकणार आहे. टेलरकडे माझा ड्रेस आहे तो घ्यायचा आहे, तो मी काय घेतलाच नाही. मी म्हटलेलं येता येता घेईन, पण नाही, म्हटलं आता तिकडेच चाललो, चक्की तिकडेच आहे, त्याच्या बाजूलाच टेलर आहे, तो ड्रेस घेतो आणि मग जायचं जेवायला. झालं नाही तुम्ही तयार अजून? काय हो, चला. मी आधी आले ड्रेस घ्यायला, ड्रेस घेतला तोपर्यंत मिस्टर गेले दळण ठेवायला. दोन्ही कामं आमची झाली. थांबली आहे इथे आहोंची वाट बघत, ते गाडी पार्क करायला गेलेत ना. विकेंडला सगळी लोकं येत असतात, खूप मजा असते, गर्दी पण असते. मस्त आता फिरायचं मॉलमध्ये आणि मग dinner करायचं आणि जायचं घरी मस्त आराम करायला. विकेंड म्हटलं की सगळी गर्दी असते मॉलला, खूप सारी चहलपहल, खूप सारी माणसं येतात. कारण आपल्या लोकांसाठी हाच एक काय म्हणतात विरंगुळा, आणि पावसा पाण्याचं कुठे भटकणार, तर ही सेफ जागा. आणि इकडे काय सगळंच मिळतं ना, काय खरेदी करायची ते खरेदी पण करा, हॉटेल्स पण आहेत, रेस्टॉरंट पण आहेत. तर अशा प्रकारे आम्ही जरा फिरत इकडे तिकडे बघत, विंडो शॉपिंग करत म्हटलं आता जायचं जेवायला. तर आम्ही गेलो आज कॉपर चिमणीमध्ये dinnerसाठी. म्हटलं प्रत्येक रेस्टॉरंटची टेस्ट घ्यायची, हो की नाही. तर अहो म्हणाले चला आज तिकडे जाऊ. छान गप्पा केल्या. कसं हा पण एक quality time आहे एकमेकांसोबत घालायला. रोज धावपळ, काय म्हणतात ना, हेक्टिक लाईफ असतं, पळापळ असते, तर कधीतरी त्यातनं हा निवांतपणा आपणच आपल्यासाठी शोधायचा असतो आणि एकमेकांसोबत वेळ घालवण्याचा हा एक उत्तम पर्याय, सोबत dinner करणं. तर मस्तपैकी ताव मारला जेवणावरती, गप्पा केल्या आणि आता निघालो. पण आता अजून एक गोष्ट बाकी राहिली की हे म्हणाले नाही आता झालं तर स्वीट खायचं आहे. तर आमचं माहिती आहे तुम्हाला नेहमीचं कॉर्नरचं तिकडे स्वीट मिळतं, म्हणजे ती गाडी आहे आईस्क्रीमची, तिथे आता गाड्या लागलेल्याच आहेत. संध्याकाळ झाली की लागते, 12पर्यंत असतात. आम्ही आता आलो आहे लवकरच. आणि त्यांनी रबडी मागवली मिस्टरांनी आणि मी मागवलं बटरस्कॉच रबडी फालुदा. एवढा पाऊस सुरू झाला ती नेमकी रबडी खाताना, रबडी फालुदा आईस्क्रीम काय होतं ते गाडीतच मी खाल्लं. आणि आता पोचलो आहे घरी, 10:30 झालेत जवळजवळ. त्याच्यामुळे आता तो काय आणलेला ड्रेस आत्ता घालणार नाही. तर मला कसं असतं, घाई असते, आणलं की लगेच घालायचे. आता कंटाळा आला आहे, आता बघू उद्या. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. स्वस्त राहा, मस्त राहा, भेटूया पुन्हा असेच. Bye, take care, good night.